नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माही सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत PM Kisan Samman Nidhi Yojana अंतर्गत 19वा हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये जमा होणार आहे का नाही हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहत असाल की 19वा हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, असं काहीही नाही की 19वा हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये जमा होणार नाही, याच्या रिलेटेड काहीही अपडेट सरकारकडून आलेलं नाही. तर मित्रांनो, 19वा हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये जमा होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर तुम्ही यूट्यूबवर किंवा अनेक सोशल मीडियावरती तुम्ही पाहत असाल की 19वा हप्ता हा जानेवारीमध्ये जमा होणार आहे, असं काहीही नाही. सरकारतर्फे काहीही 19व्या हप्त्याबद्दल माहिती अपडेट आलेलं नाही. जर या रिलेटेड काही अपडेट आलं असेल तर आपल्या चॅनलवरती नक्कीच व्हिडिओ येईल. त्यासाठी तुम्ही अजून जरी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा. धन्यवाद.